आता सोनू दादा बसला जत्राच्या गाडीत. मग सोनूला वाटलं आता जास्त किंमत नको जायला. मग गाडीवाल्या भाऊला बी लक्षात आलं. मग गाडीवाल्या भाऊने त्याला शेवटी उतरून दिलं. असा तर आपला डिरिंगबाज गडी. मग म्हणलं आता भाऊला दुसऱ्या गाडीत बसू, तर काय दुसऱ्या गाडीत बी तेच. मग नंतर सोनूला मीच म्हणलं, भाऊ आपली शायनिंग आपली हवा आपल्यापाशीच राहू द्या, बाहेरूनच पहा पोरं कसे खेळत्या. मग कोपऱ्यावर भाऊने हवा केली. बघा कशी मस्त जत्रा भरलेली आहे. म्हणलं आता लय ऊन आहे, थोडा गोळा खाऊ. पहिलं भाऊला कुल्फी घेऊन दिली. म्हणलं कुल्फी काय. एवढ्या राईट्स पाहून तर भाऊ विचारातच पडला. मग म्हणलं लय विचार नको करू, तुला गोळा बनवलेला सांगितलेलं आहे, गपचीप गोळा घेऊन खाय. गोळेवाले दादा मस्त गोळा तयार करू राहिले आपल्यासाठी. मस्त गोळे तयार झाले. हा आपला नवरदेव आहे. भाऊचं येत्या बावीस जानेवारीला लग्न आहे. मस्त आमचा एक सुवर्ण क्षण. नवरदेव चालला कलोरा घेऊन.